माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी बार असोसिएशनच्या निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावला.
सोलापूर येथील बार असोसिएशनच्या वार्षिक निवडणुकीसाठी तीस जून दोन हजार पंचवीस रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीसाठी सकाळपासून मतदान प्रक्रिया सुरू झाली. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांनी मतदान केंद्रावर उपस्थित राहून आपलं मत नोंदवलं. शिंदे हे स्वतः कायद्याचे अभ्यासक आणि सोलापूर येथील कोर्टात वकिली करणारे माजी वकील आहेत. यांचा या क्षेत्राशी जवळचा संबंध आहे. त्यांच्यासोबत ॲडव्होकेट जाहीर सगरी, ॲडव्होकेट लोधा आणि ॲडव्होकेट मंगल जोशी चिंचोळकर यांनीही मतदान केलं. मतदान केंद्रावर advocate Milind Thobade, advocate S R Patil, advocate R A Bagwan, advocate U D Jahagirdar, advocate Firoz Shaikh, advocate C B Shaikh, advocate Keshav Ingale तसंच सर्व पॅनलचे उमेदवार आणि असंख्य वकील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
मेंबर असल्यामुळं मी इथे आलो वोटिंग करायला आणि खूप आनंदी वातावरण आहे आणि खूप चांगल्या तऱ्हेनं एकमेकाशी जरी ते एकमेकांच्या विरुद्ध उभे असले तरी फार चांगल्या तऱ्हेनं निवडणूक होते आहे.
या सर्वांनी सुशीलकुमार शिंदे यांचं स्वागत केलं. दरम्यान मतदानानंतर सुशीलकुमार शिंदे यांनी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट रजपूत यांच्या कार्यालयाला सदिच्छा भेट दिली. सोलापूर बार असोसिएशनच्या निवडणुकीत सुशीलकुमार शिंदे यांच्या सहभागानं वकील समुदायात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. ही निवडणूक स्थानिक वकील समुदायासाठी महत्त्वाची असून नवीन नेतृत्व निवडण्याकरता उत्साहपूर्ण मतदान प्रक्रिया सुरू आहे.